विवाह या मालिकेच्या नऊ जुलैच्या भागामध्ये आजी योगेश्वरी आईसमोर हात जोडून उभी असते आणि तितक्यात रागिणी येते. रागिणीला बघून आजी म्हणते, काय ग ऑफिसला निघालीस? रागिणी म्हणते, हो आई. यावरती आजी म्हणते, काय ग तुझे डोळे का असे तारवटलेत? यावरती रागिणी म्हणते, अगं काही नाही आई, म्हणजे ना काल रात्रभर जागून ऑफिसचं काम करत होते. आजी म्हणते, रात्रभर जागून का ग, आज असं काय मोठं काम आहे? यावरती रागिणी म्हणते, आग अगं माहिती ना मी मागच्या वेळेला ते एक्झिबिशनसाठी गेले होते, ते तेच लोक या वेळेला भेटायला येणार आहेत आणि त्यांच्यासोबतची डील आहे. आणि ते मनातल्या मनात विचार करते, आज मी माझ्या पद्धतीने डील करून माझ्या फायद्याची डील करून कंपनीचा तोटा झाला तरी चालेल, माझा पर्सनल फायदा होणार याच्याकडे जास्त लक्ष देणार. पॉवर ऑफ अटर्नी मिळाल्यापासून ही पहिलीच संधी आहे माझा फायदा मला करून घेण्याची. असा विचार करत असताना आजी म्हणते, काय ग कसला विचार करतेस, इतकं काम करू नकोस, तुझं वय बघ बरं, आता हे वय बघता इतकी कामाची धावपळ तुला झेपत नाही. आता कसं आहे ना, अथर्वचं सध्या आता त्याचं थोडंसं शिक्षणाचं पण हे चालू आहे, अभिजित बाहेर गेलाय आणि राजाराम भाऊ असं म्हणत आजी गप्प बसते. तुलाच सगळा भार सोसायला लागतोय, एक काम कर की म्हणजे आकाशला जरा जबाबदारी सोपव ना, आकाशवर ती जबाबदारी सोपवून त्याला जरा काम करायचं सवय कर की आता परत पुन्हा. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, नाही आई, आत्ता बघितलंस ना काल काय प्रकार घडला ते, म्हणजे आकाशवरती मला कोणत्याही प्रकारचं बर्डन टाकायचंच नाहीये. आजी म्हणते, असं करू नकोस ग, स्वतःच्या तब्येतीची तू अजिबात त्रास करून घेऊ नको, आकाशला पण थोडी जबाबदारी दे. भूमी उभी राहून हे सगळं ऐकत असते आणि खरंच आमच्यासाठी आत्या किती सॅक्रिफाईस करतायत ते काही नाही, मला आकाशला ऑफिसला पाठवलंच पाहिजे, आत्यांचा भार कमी करण्यासाठी आकाशने ऑफिसला जाणं खूप महत्त्वाचं आहे असा विचार करत भूमी आता खूप मोठा निर्णय घेते. आणि आता भूमी इकडे आकाशला व्हिडिओ कॉल करते. आकाश साखर झोपेत असतो आणि भूमी, काय ग तू इथे माझ्याजवळ हवी होतीस, घरातल्या घरात कसला व्हिडिओ कॉल करते आहेस? तितक्यात तिथे वेदांगी येते आणि वेदांगी या दोघांचं बोलणं ऐकायला लागते. यावरती आकाश म्हणतो, भूमी काल रात्रीचं आपलं सिक्रेट. तितक्यात वेदांगी येते. भूमी म्हणते, तू खाली ये बरं, मी नाश्ता करते आहे असं म्हणत आता भूमी फोन ठेवते. वेदांगी म्हणते, सिक्रेट? कसलं सिक्रेट? यावरती आकाश म्हणतो, वेदू तुझं लग्न झालं ना की हे सिक्रेट तुला कळेल, आत्ता हे सिक्रेट तुला कळणार नाही असं म्हणत वेदांगीला काही सांगण्यासाठी आकाश नकार देतो आणि भूमीसोबत खाली जायला आता निघतो. आणि निघताना तो म्हणतो, खरंच वेदांगी तुझे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत, तुझ्यामुळे भूमी माझ्या आयुष्यामध्ये परत आली, खरंच खूप खूप thank you असं म्हणत आकाश आता ब्रेकफास्टसाठी खाली येतो. खाली आल्यावरती भूमीने छानपैकी आकाशचा आवडीचा ब्रेकफास्ट केलेला असतो आणि आजी म्हणते, माहिती आहे का आकाश, आज खास भूमीने तुझ्यासाठी ब्रेकफास्ट केलेला आहे. आकाश म्हणतो, तसंही इतके दिवस मी भूमीच्या हातचा ब्रेकफास्ट खातोय. भूमी काहीही बनवेल ना तरी ते खूपच सुंदर बनवते, तिच्या हाताला चव आहे आणि आज जर तिने खास माझ्यासाठी बनवलंय तर ते नक्कीच स्पेशल असणार आहे. इतके दिवस मी तिला कधी कौतुकाची दाद देऊ शकत नव्हतो, पण आज आज हक्काने मी सांगू शकतो की भूमी जे काही करते ना ते खूपच छान असतं, असं म्हणत आकाश भूमीचं कौतुक करत असतो. इकडे पौर्णिमा विचार करते, वेदांगी इकडे हवी होती म्हणजे नुसता जळून तिळपापड झाला असता, पण ही वेदांगी या दोघांना काही सोडणार नाहीये असं तसं. तोपर्यंत आजी सांगत असते, आकाश नुसत्याच तू कौतुक करशील का, तिला काही देणार नाहीस का शकून वगैरे? यावरती आकाश म्हणतो, शकून? मग आजी म्हणते, हे घे. असं म्हणत आजी आता बॉक्समधून दोन सोन्याचे तोडे काढते आणि म्हणते, हे बघ, हे तुझ्या बाबांनी तुझ्या आईने ज्या वेळेला पहिल्यांदा जेवण बनवलं होतं ना त्यावेळेला कौतुक म्हणून हे शकून म्हणून तिला दिलं होतं. आज तू भूमीला हे शकून दे आणि तिला या सगळ्याचं कौतुक कर, असं म्हणत आकाशला आता मात्र आजी भूमीला शकून द्यायला सांगते. आकाश भूमीच्या हातामध्ये ते तोडे घालतो. पौर्णिमाचा चेहरा आवाजतो, म्हणजे आम्हाला तर कधी काही मिळालंच नाही, या भूमीला सगळंच, असा विचार करत तिचा नुसता नुसता जळफळाट होत असतो. मग आता भूमी आणि आकाश दोघं जण एकमेकांकडे एकटक पाहत असतात. त्याच वेळेला मानसी सुद्धा हसत असते आणि मग आता ती मुद्दाम काय चाललंय तुमच्या दोघांचं असं म्हणते. भूमी आकाश एकमेकांकडे पाहत असतात. तोपर्यंत इकडे रागिणी भानुशालींना कॉल करते. भानुशालींना कॉल करून आता मात्र भानुशाली म्हणतात, तुम्ही मला वचन दिलं होतं की भूमीला मला मिळवून द्याल म्हणून, तुमचं वचन तुम्ही पूर्ण नाही केलेलं आहे. रागिणी म्हणते, तुम्हाला काय वाटलं मी माझं वचन पूर्ण करणार नाही का? माझं वचन मी पूर्ण करणार आहे. तुम्हाला माहिती आहे भूमी आकाशचं लग्न होऊन सुद्धा त्यांना दोघांना एकमेकांपासून वेगळं ठेवण्यासाठी मी आटोकाट प्रयत्न करते आहे आणि अजूनही लग्न होऊन सुद्धा भूमी आकाश एकत्र आलेले नाहीयेत. यातच काय जाणून घ्यायचं ते जाणून घ्या, इतके समजण्या इतके तुम्ही सुजाण आहात. भानुशाली म्हणतात, हो तुमच्याच तर भरोशावरती मी आहे ना, मला माहिती आहे की तुम्ही दोघांना एकत्र न येऊन देऊन किती मोठं काम केलंय ते, हे सगळं मला माहिती आहे, असं म्हणत भानुशाली रागिणीचं कौतुक करत असतात. रागिणी म्हणते, काळजी करू नका, असंच मी सगळ्या गोष्टी बरोबर मॅनेज करेन, असं म्हणत रागिणी फोन ठेवते. इकडे भानुशाली विचार करतात, रागिणी मॅडम आहेत म्हणजे आता मला काही टेन्शन नाही. आणि रागिणी विचार करते, या मूर्खाला असंच झुलवत ठेवणार आणि इकडे आकाशला भूमीच्या नादामध्ये मी अडकवून ठेवणार. इकडे आकाश भूमीच्या नादामध्ये वेडा होणार, तो भूमीच्या पुढे मागे करणार आणि ऑफिसमध्ये त्याचं दुर्लक्ष होणार आणि तिकडे माझी सत्ता येणार, असा कपटी विचार करत रागिणी मात्र आता स्वतःशीच खुश होत तिचं फायनल डील करण्यासाठी निघालेली असते.
तोपर्यंत इकडे आता सगळे जणांचा ब्रेकफास्ट होतो आणि प्रत्येक जण आपापल्या रूममध्ये निघून जातो. डायनिंग टेबलवरती आकाश आणि भूमी दोघंच जण असतात. त्यावरती आकाश म्हणतो, भूमी आज तयार हो, आपल्या दोघांना छानपैकी बाहेर जायचं आहे. त्यावरती भूमी म्हणते, आकाश आज नको, तू प्लॅनिंग केलेलं आहेस, पण मी तुला खरं तर सांगू का, तू ऑफिसला जा. यावरती आकाश म्हणतो, ऑफिसला? ऑफिसला का जाऊ? त्यावरती मग मात्र भूमी सांगते, खरं तर आत्यांवरती खूप लोड येतो, मी मगाशी बंच बोलणं ऐकलं, त्यांना ना खूप त्रास होतो या सगळ्याचा. तू जर ऑफिसला गेलास ना तर ना त्यांना सुद्धा खूप मदत होईल, म्हणून मला असं वाटतंय की तू ऑफिसला जावं, थोडासा आत्याचा भार कमी करावा, जाशील ना तू आकाश? यावरती आकाश म्हणतो, हो तुझं म्हणणं मला पटलंय, मी आत्ताच ऑफिसला जातो. असं म्हणत आकाश आता ताबडतोब ऑफिसला जायला निघतो आणि तो पटकन उठतो. त्यावेळेला भूमी त्याला म्हणते, आकाश तुझं पोट भरलं ना? आकाश म्हणतो नाही. भूमी म्हणते, अरे मग बस ना, मी तुला जेवायला वाढते ना. यावरती आकाश भूमीकडे एकटक पाहत बसतो आणि आकाशचं पोट भरणारी गोष्ट मात्र भूमीने बनवलेलीच नसते. तो भूमीचा छानपैकी गालाचा एक किस घेतो आणि आता तो भूमीला म्हणतो, आत्ता माझं पोट भरलं. भूमी गोडपणे चक्क लाजते. भूमी लाजते, आकाश तिच्याकडे पाहत बसतो आणि आत्ता मी ऑफिसला निघतो असं म्हणत आकाश आता ऑफिसला यायला निघतो. दोघं जण एकमेकाकडे खूप प्रेमाने पाहतच बसतात. त्यानंतर मग मात्र इकडे आता आकाश ऑफिसला निघतो आणि त्याच वेळेला रागिणी त्या माणसांसोबत डील करत असते. रागिणी ज्या वेळेला त्या माणसांसोबत डील करत असते त्यावेळेला ती सांगत असते, हे बघा म्हणजे ना आपले ऑलरेडी नियम वगैरे ठरलेले आहेत, या याच्यामध्ये बदल असा काही होईल मला वाटत नाहीये असं म्हणत ती डील करत असताना तितक्यात आकाश तिकडे येतो. आकाश आल्यावरती मग मात्र रागिणीच्या चेहऱ्याचा रंग सोडतो, हा इथे कसा काय कडमडला? आणि आता आलेले डील करायला कॉन्ट्रॅक्टर ते मात्र खुश होतात. आकाश सर तुम्ही आणि इकडे असं म्हणत ते आकाशशी हातमिळवणी करतात आणि आम्हाला खरंच माहीत नव्हतं की यासाठी या मीटिंगसाठी तुम्ही इकडे येणार आहात, खरंच आम्हाला खूप आनंद झालाय असं म्हणत ते आकाशशी हातमिळवणी करतात. रागिणी विचार करते, अरे बापरे हा इथे कशासाठी आलेला आहे, म्हणजे याचं इथे येण्याचं काम तरी काय? यावरती आता मात्र रागिणी म्हणते, आकाश तू? आकाश म्हणतो, हो खरं तर माझं इकडे येण्याचं काहीच नक्की नव्हतं, पण आत्याला आमच्या खूप त्रास होतो या सगळ्या कामाचा आणि त्यासाठी मी इकडे आलेलो आहे. यावरती मग मात्र आता इकडे ते कॉन्ट्रॅक्टर म्हणतात की आपण ना एक काम करूया, तुम्ही ना या चेअरवरतीच बसा, या चेअरवरती बसा, मालकाच्या चेअरवरती मालकानेच बसायचं. आणि पिऊनला सांगून रागिणी मॅडम तुमच्यासाठी तुम्ही एक चेअर मागवा ना. यावरती आकाश म्हणतो, नाही नाही आमच्याकडे असं काही नाही आहे, मालक वगैरे आत्या आमचं सगळं हँडल करते, बसू द्या आत्याला. यावरती ते कॉन्ट्रॅक्टर म्हणतात, नाही नाही पण आम्हाला तुम्हाला ह्या चेअरवरती पाय बस पाहिलेलं बसलेलं पाहायचं आहे, प्लीज आम्हाला नाही म्हणू नका, या चेअरवरती बसून आम्हाला तुमच्यासोबत डील करायची आहे. यावरती आता मात्र रागिणी म्हणते, आकाश अरे त्यांची इच्छा असेल ना तर तू या चेअरवरती बस बरं. रागिणीकडे कोणताच पर्याय नसतो. काही हे झालं तरी आता रागिणीला या सगळ्यामध्ये उठावं लागतं आणि ती पिऊनला फोन करते आणि आतमध्ये एक चेअर आणशील का असं रागारागातच सांगते. आकाश म्हणतो, आत्या या लोकांनी जर का या लोकांनी जर का जोर दिला नसता तर कदाचित मी इकडे बसलो नसतो, त्यांच्यासाठी फक्त मी इकडे बसतोय. आत्या म्हणते, नाही रे असं काही नाहीये, तू इथे बस असं म्हणत रागिणी उठते आणि आता बाजूला पिऊनने आणलेल्या चेअरवरती बसते. चेअरवरती ती बसली असली तरी तिच्या डोक्यामध्ये विचार मात्र असतात, अरे बापरे, म्हणजे जर का आता ह्या आकाशने या माणसांसोबत अगदी व्यवस्थित डील करण्याचं ठरवलं तर मात्र आकाशला सगळं सत्य समजेल की मी काय ह्याच्यामध्ये घोळ केलाय आणि कंपनीचा फायदा बघण्याच्या ऐवजी मी माझा पर्सनल फायदा बघितलेला आहे हे समजेल आणि मग मात्र खूप मोठा गोंधळ होईल असा विचार करत रागिणी गडबडलेली असते. तोपर्यंत भूमीने आकाशला सांगितलेलं असतं की आज काहीही झालं तरी आपण राजा काकांना भेटायला जायचं आहे. म्हणजे राजा काकांची भेट सुद्धा झालेली नाहीये आणि त्यांना नक्की भूमीला काय सांगायचं आहे म्हणजे भूमीशी त्यांना बोलायचं असतं, त्यांनी निरोप पाठवलेला असतो. मग त्या संदर्भात बोलण्यासाठी आता मात्र भूमी इकडे राजा काकांना भेटायला जेलमध्ये येते. रागिणी डील आटपून घरी येते त्यावेळेला वेदांगी सांगत असते, ही भूमिका ही साधी सोपी नाहीये, ती न सगळ्यांना पुरून उरणार. यावरती रागिणी म्हणते, कोण? भूमी? आणि मला पुरून उरणार, मी त्या अशा शंभर भूमींना पुरून उरेल, पण गेले कुठे, ती आहे कुठे, बोलव तिला. यावरती वेदांगी म्हणते, ती राजा काकांना भेटायला गेले. तोपर्यंत भूमी आता राजा काकांना भेटायला आलेली असते आणि राजा काकांना ती सांगते, खरं सांगू का तर या केसमध्ये मला ना खूप मोठी डील सापडलेली आहे. यावर राजा काका म्हणतात की कसं आहे, आपण ना या सगळ्याचा नीट विचार केला पाहिजे आणि ज्या वेळेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट किंवा ते पेपरवरती साईन करत होता ना तेव्हा कोणत्या पेपरवरती साईन करत होतात हे सुद्धा तुम्हाला आठवलं पाहिजे असं म्हणत दोघं जण आता मात्र बोलत असतात. काहीतरी त्यांना आता रागिणीच्या बद्दल संशय पण आलेला असतो. त्यानंतर भूमी घरी येते. घरी आल्यावर ती भूमी डायरेक्टच रागिणीला प्रश्न विचारते की आत्या मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का, म्हणजे राजा काका इतके जेलमध्ये आहेत तरी सुद्धा तुम्ही त्यांना कधी भेटायलाच नाही गेलात असं म्हणत भूमीने आता रागिणीला रंगे हात पकडलेला असतं. रागिणीचा चेहरा मात्र पार उतरतो. आता भूमीच्या प्रश्नाचं रागिणी काय उत्तर देणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.